दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणपतीची स्थापना प्रत्येक घरात प्रथेप्रमाणे प्राणप्रतिष्ठापना केली जाते. 10 दिवसानंतर विसर्जन होते. चतुर्थीनंतर गणेशाची माता पार्वती म्हणजेच गौरी हिचेही सातपूर परिसरात घरोघरी आगमन झाले आहे. गौरीची स्थापना झाल्यापासून तिसऱ्या दिवशी गौरीला वाजत गाजत निरोप देण्यात येतो. सातपूर परिसरात श्रमिक नगर, अशोकनगर, सातपूर कॉलनी, गंगापूर रोड भागात भक्तिभावाने गौरीची पूजा केली जाते. सासरी गेलेली लेक जशी माहेरी येते तसेच गौराई आपल्या पतीसह माहेरी येते. महाराष्ट्रातील सर्वच गावात वेगवेगळ्या पद्धतीने गौरीचे पूजन केले जाते. गौराई आल्यानंतर तिचे औक्षण करून तिला घरात घेतले जाते. तिची यथासांग पूजा केली जाते. गौराईच्या मूर्तींना साडी नेसवली जाते. त्यांना भाजी, भाकरी आणि पुरणपोळ्यांचा 65 पक्वान्न नैवेद्य दाखवला जातो. पश्चिम महाराष्ट्रात गौरी गणपती तर मराठवाड्यात महालक्ष्मी असे म्हणतात. महालक्ष्मीचा हा सण 3 दिवस असतो व तो घरोघर साजरा केला जातो. पहिल्या दिवशी आगमन, दुसऱ्या दिवशी गौरी भोजन व तिसऱ्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुक्ल अष्टमीला या गौरी महालक्ष्मींचे विसर्जन करण्यात येते. 3 दिवस अगदी आनंदाचे, उत्सवाचे वातावरण असते. गौरी गणपतीचा हा सण महाराष्ट्रात मोठ्या श्रद्धेने पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. गौरी विसर्जन साधारणपणे तिसऱ्या दिवशी वाजत गाजत व गौरीचा जयघोष करीत केले जाते. महाराष्ट्रात गौरी गणपती या सणाचे आगळे असे सांस्कृतिक महत्त्व आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, nashik.